दहा जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागला आणि शिवसेना पूर्णपणे एकनाथ शिंदेकडे गेली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होणार याकडे लागलं होतं. यावर निवडणूक आयोगाने आपला निकाल दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने ajit pawar यांचं आहे यावर शिक्कामोर्तब केलं. यामुळे sharad pawar यांना मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी पक्षाचे विभाजन झाल्यापासूनच दोन्ही गटांकडून राष्ट्रवादी पक्ष आमचाच आहे असा दावा केला जात होता. पण आता निवडणूक आयोगाने या सर्व दाव्यांना पूर्णविराम लावलाय. sharad pawar गटाला स्वतंत्र मान्यता देत एक दिवसात पक्षाचे नाव आणि चिन्हांसाठी पर्याय सुचवण्याची सूचना केली. त्यामुळे आता sharad पवारांचं काय होणार, त्यांच्याकडे काय पर्याय आहेत आणि त्यांची अवस्था सुद्धा उद्धव ठाकरेंसारखीच होणार का, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार sharad pawar गटाला लवकरात लवकर एक नवीन नाव आणि चिन्ह निश्चित करावं लागणार आहे. sharad pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी sharad pawar हेच आमचं नाव आणि हेच आमचं चिन्ह असं म्हटलंय. sharad पवारांनी एका दिवसात नवीन नाव न सुचवल्यास त्यांना अपक्ष म्हणून मान्यता देण्यात येईल असं निवडणूक आयोगाने सांगितलंय. आगामी लोकसभा निवडणुका, राज्यसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका यांच्या अनुषंगाने हा निकाल फार महत्त्वाचा ठरणार आहे. sharad pawar गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही याबद्दल प्रतिक्रिया दिली. हा पक्ष अठ्ठावीस राज्यातील पक्ष आहे. तेवीस राज्यांनी sharad पवारांना पाठिंबा दिलाय. मात्र असं असूनही महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आला. या निकालाविरुद्ध आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं. या निर्णयामुळे ajit pawar यांची ताकद मात्र वाढणार आहे आणि sharad पवारांसाठी हे मोठं नुकसान असणार आहे. अधिकृतरित्या पक्ष मिळणे म्हणजे फक्त पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणे एवढंच नाही, तर त्यासोबत पक्षाची सर्व कार्यालये, पक्षनिधी, सोशल मीडिया अकाउंट सर्व काही ajit pawar यांना मिळणार आणि हे सर्व पुन्हा नव्याने उभं करणं मोजके नेते आणि कार्यकर्ते सोबत राहिलेल्या sharad पवारांना साहजिकच जड जाणार आहे. आगामी राज्यसभा निवडणुकीतही आता sharad पवारांना आपलं नवीन चिन्ह आणि नावासहित सामोरं जावं लागणार आहे. दोन्ही गटाचं पक्षीय बलाबल पाहिलं तर ajit pawar यांच्याकडे बेचाळीस आमदार आणि एक खासदार आहे, तर sharad pawar गटाकडे अकरा आमदार आणि तीन खासदार आहेत. राज्यसभेतील पक्षीय बलाबल बघता ajit pawar गटाचे प्रफुल्ल पटेल तर sharad pawar गटाचे स्वतः sharad pawar आहेत. sharad pawar गटाचे आणखी एक खासदार vandana chauhan यांचा कार्यकाळ पुढील महिन्यात समाप्त होतोय. त्यामुळे आता sharad पवारांना त्यांचा उमेदवार स्वबळावर पुन्हा राज्यसभेत निवडून आणणे अशक्य होणार आहे. निवडणूक आयोगाने sharad pawar गटाला वेगळा गट म्हणून मान्यता दिल्याने त्यांच्या आमदारांना राष्ट्रवादीचा व्हीप मात्र लागू होणार नाही. एकूणच पाहता उद्धव ठाकरेंप्रमाणेच आता sharad pawar यांची परिस्थिती झाली आहे. आता या वयात sharad pawar या सर्व परिस्थितीला कसे सामोरे जाणार हा प्रश्न आहे.
वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेल्या शरद पवारांना वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी शून्यातून सुरुवात करण्याची वेळ आली आहे. शरद पवारांच्या कन्या आणि खासदार supriya sule यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की शरद पवारांनी अनेक वेळा शून्यातून पक्ष उभारलाय, परंतु स्वतःला राजकारणातील चाणक्य म्हणवणाऱ्या शरद पवारांवर पुन्हा पुन्हा शून्यातून सुरुवात करण्याची वेळ का येते हे sharad pawar, supriya sule आणि संपूर्ण पवार गटासाठी चिंतनाचा विषय ठरणार आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.